Update India TV, हर खबर सच्चाई की.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या आंदोलनाला आले यश. संदीप पाटोळे. महाराष्ट्र राज्य व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बांधकाम कामगार मजूर यांच्या लोकहिताच्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. आचारसंहितानंतर 4 महिने पोर्टल व वेबसाईट पूर्णपणे बंद होती. कामगाराला नोंदणी, विविध कल्याणकारी योजनांचे अर्ज भरता येत नव्हते. यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे व संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील पहिले आंदोलन सांगली कामगार आयुक्त कार्यालयावरती छेडण्यात आलं. यावेळी 5000 कामगार उपस्थित होते. त्यानंतर महाराष्ट्रात पूर्ण आंदोलनाची ठिणगी पडली. याच आंदोलनाची दखल घेऊन कामगार मंत्री व सचिव यांनी पोर्टल व विविध कल्याणकारी योजनांचे वेबसाईट पुन्हा चालू केले. या पाठीमागे कामगार संघटनेचे मोठे यश आहे. पोर्टल चालू झाले असता महाराष्ट्रात विविध जिल्ह्यामध्ये तसेच वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या कार्यालयाच्या समोर कामगारांनी एकच जल्लोष केला. काही ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून पेढेही वाटण्यात आले. लवकरच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे, प्रदेशाध्यक्ष प्रदीप साठे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री व कामगार मंत्री, कामगार सचिव यांना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला जाणार आहेत. त्याचबरोबर नवीन विविध कल्याणकारी योजना राबवण्यासाठी महत्त्वपूर्ण चर्चा करणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांनी दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष मनोज साहखंडे यांच्यासह जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे सरकार कामगार कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे आहे. या सरकारने अनेक कल्याणकारी योजना अतिशय चांगले पारदर्शकपणे राबवलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये याच्याही पेक्षा चांगल्या योजना आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व कामगार मंत्री यांना भेटून पाठपुरावा करणार आहे, असे मत यावेळी बोलताना संदीप पाटील यांनी व्यक्त केले.
विजय असो.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा कोण म्हणतंय देत नाही?
विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हे आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
पुढे या. जय हिंद, जय कामगार. आज खऱ्या अर्थानं कामगारांच्या संघर्षाला यश आलं असं म्हणावं लागेल. गेले 4-5 ते महिने झाले कामगारांचे विविध योजनेचे पोर्टल बंद होतं आणि बंद असताना कामगारांना त्याची नोंदणी करता येत नव्हती, शिष्यवृत्तीचे अर्ज भरता येत नव्हते, मैताचे अर्ज भरता येत नव्हते, घरकुलचा प्रॉब्लेम होता. आणि गेले 4 ते 5 ते 6 महिने झालं हे पोर्टल बंद असल्यामुळं कामगारांना त्रास होत होता. आणि शासनानं जी सेतू केंद्र काढल्यात त्या सेतू केंद्रावरती पहाटे 5 वाजता 6 वाजता रात्री अपरात्री महिलांना यावं लागत होतं. त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा निर्माण झाला होता. याचीच खऱ्या अर्थानं आम्ही सगळे ह्या प्रकाराची दखल घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघानं पहिलं आंदोलन काढलं आणि पहिल्या आंदोलनाची ठिणगी महाराष्ट्रभर पडली आणि मग कामगार मंत्री, कामगार सचिव, आयुक्तांना जाग आली आणि जाग आल्यानंतर खडकडून जागे झाले आणि आज रात्री पहाटे 12 वाजता रात्री हे पोर्टल पुन्हा चालू झालं. म्हणजे कामगारांचे हक्क अधिकार पुन्हा आम्हाला मिळाले. त्याबद्दल मी कामगार मंत्री असतील, मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, यांचं मी आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं कामगारांचा हा विजय आहे असं एवढंच मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय कामगार.